नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. आम्ही शेतकरी इथं बसलेलो आहोत, मशीन सेट करत आहोत खत बियाण्याची. तर काही शेतकऱ्यांचे मला फोटो आले होते कपाशीचे, अशा प्रकारची कपाशी झाली याच्यासाठी काय केलं पाहिजे. तर मंडळी लक्षात घ्या, ह्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी लवकर कपाशी लागवड केलेली आहे, ड्रीपवर लागवड केलेली आहे, अशा शेतात किडींचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात येत असतो आणि पावसाचं वातावरण खूप आधी बनलं होतं, त्यामुळं किडींचा किडींचं प्रमाण शेतात वाढलेलं आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं लहान वयातच अचानक जास्त अटॅक आल्यासारखा आपल्याला दिसतो. मग यावेळेस काय केलं पाहिजे, तर Agri Powerचं अमृत तुम्ही घेऊ शकता, पिकाची वाढ होईल, पानं फ्रेश होईल, पानं सरळ होण्यास मदत होईल. त्यासोबत तुम्ही कॅल्शियम नायट्रेट घेऊ शकता, साधारण एक साठ ते सत्तर ग्राम कॅल्शियम नायट्रेट आणि एक तर कॉन्फिडॉर, थायमिथॉक्झोम किंवा लॅमडा सायहॅलोथ्रिन या दोन तीनपैकी कोणत्या एका औषधाचा स्प्रे करा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ही फवारणी रिपीट झाली पाहिजे, म्हणजे सहा दिवसाच्या अंतराने किंवा चार दिवसाच्या अंतराने तुम्ही फवारणी रिपीट करा, शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. धन्यवाद.